Vithhal Vithhal जय हरी vithhal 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 जय हरी vithhal.
नमस्कार मित्रांनो, संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात ज्येष्ठ महिना सुरू होताच वेध लागतात ते आषाढ वारीचे.
Vithhal Vithhal जय हरी vithhal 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 जय हरी vithhal.
महाराष्ट्रातील संत संप्रदायांच्या दृष्टीने दरवर्षी येणारा पंढरीच्या वारीचा उत्सव हा समर्पण वृत्तीचा कळसाध्याय असलेला महत्त्वाचा सण आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेतील तळागाळातील लोकांपर्यंत पोचलेला एक अनन्यसाधारण सण आहे. वारी केल्याने भेदाभेदाची आवरणे गळून सात्विक आहार विहारातून चांगले आचरण मनावर रुजते, जीवनाला अर्थ गवसतो. सदाचरण, संतुष्टता, सात्विक आचरण या कृती म्हणजेच वारी होय.
Vithhal Vithhal जय हरी vithhal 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 जय हरी vithhal.
वारी संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारी एक अजब जादू आहे. परब्रह्माला साठवीत विवेकाच्या दिशेने होणारी उन्मत्त वाटचाल म्हणजेच पंढरीची वारी. दरवर्षी न चुकता आषाढीची वारी करून आपल्या लाडक्या पांडुरंगाचे डोळे भरून दर्शन घेणे ही खऱ्या वारकऱ्याची ओळख आहे. खांद्यावर भगवी पताका घेऊन ऊन पाऊस कशाचीही तमा न बाळगता विठुरायाचे अखंड नामस्मरण करून वारकरी पंढरीच्या वाटेवर निघतात. शेकडो कोस पायीवारी करून विठुमाऊलीचे डोळे भरून दर्शन घेणे हेच या वारीचे साध्य.
बोलावा vithhal पाहावा vithhal, बोलावा vithhal पाहावा vithhal, करावा vithhal जीव भावे, करावा vithhal जीव भावे, बोलावा vithhal पाहावा vithhal, बोलावा vithhal पाहावा vithhal, करावा vithhal जीव भाव, करावा vithhal जीव भाव.
तुकाराम महाराज यांचे तिसरे पुत्र नारायण महाराज यांनी 1685 साली पहिली वारी केली.
आळंदीहून संत ज्ञानेश्वरांच्या आणि देहू येथून संत तुकारामांच्या पादुका घेऊन ते पंढरपूरला गेले होते. भागवत संप्रदायाच्या परंपरेला अनुसरून दरवर्षी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पालख्या अनुक्रमे आळंदी व देहू येथून निघून पंढरपूरला जातात. ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील सप्तमीला देहू येथून संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरसाठी प्रस्थान होते. तर ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे पंढरपूरसाठी प्रस्थान होते. देतात. पालख्यांच्या या सोहळ्यात रंगलेल्या भक्तांना वारकरी या नावाने संबोधले जाते. वारकरी हा भक्तिगुंग, सदाचारी आणि निर्व्यसनी असतो. गळ्यात तुळशीच्या माळा, मस्तकी गंधाचा टिळा लावून माळकरी झालेला हा वारकरी सात्विक आहे अशी भावना असते. अनेक वारकरी मिळून एक dindi तयार होते.
Vithhal Vithhal जय हरी vithhal, vithhal vithhal जय हरी vithhal. ओ dindi चालली, dindi चालली चालली, dindi चालली, dindi चालली चालली, विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला. dindi चालली हो, dindi चालली, dindi चालली चालली, dindi चालली.
प्रत्येक दिंडीचा प्रमुख एक विणेकरी असतो. प्रत्येक दिंडीत 5 ते 10 ध्वज असतात. स्त्री पुरुष काही वेळेस संपूर्ण कुटुंब दिंडीत सहभागी होते.
धोतर किंवा पायजमा, सदरा, गांधी टोपी असा पुरुषांचा पोशाख असतो, तर नऊवारी साड्या हा स्त्रियांचा पोशाख असतो. काही स्त्रिया बोललेला नवस फेडण्यासाठी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन चालत असतात. मस्तकी चंदनाचा टिळा, हातात टाळ किंवा एकतारी, गळ्यात तुळशीच्या माळा, मुखी विठ्ठलाचे नाम आणि भक्तिरसात न्हालेले मन.
टिळा वैष्णव हेल्याले गळाहार तुळशी माळा, टिळा वैष्णव हेल्याले गळाहार तुळशी माळा. एक तारी देते साथ टाळ मृदंगाच्या ताला, एक तारी देते साथ टाळ मृदंगाच्या ताला. भागवताची पताका, भागवताची पताका अलिंगिते गगनाला, भागवताची पताका अलिंगिते गगनाला, अलिंगिते गगनाला. हो dindi चालली, हो dindi चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला. dindi चालली, हो dindi चालली.
अशा प्रकारे ऊन पावसाला न जुमानता सर्व वारकरी पायी चालत असतात. टाळ, चिपळ्या, मृदुंग, हरिनामाचा घोष, सामुदायिक अभंग पठण या नादांची मेघांच्या गर्जनेशी स्पर्धा चालू असते.
गळा दाटला अभंग घोष विठू रखुमाई, घोष विठू रखुमाई, घोष विठू रखुमाई. अनवाणी पाऊलांना कष्ट जाणवे ना काही, कष्ट जाणवे ना काही, कष्ट जाणवे ना काही. चंद्रभागेच्या तीराची, चंद्रभागेच्या तीराची ओढ लागली मनाला. dindi चालली, हो dindi चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला. dindi चालली, हो dindi चालली.
आणि हे सर्व अतिशय शिस्तबद्धतेने चालू असते. लाखो वारकऱ्यांच्या या शिस्तबद्धतेचे उदाहरण जगात कोठेही पाहायला मिळणार नाही. चला तर विठ्ठलाचे नाव घेत पंढरीसी जाऊ आणि आपणही वारकरी होऊ.
आले सुखाला भरते चंद्र मोहरे भक्तीचा, आले सुखाला भरते चंद्र मोहरे भक्तीचा. दुजी भावना सरली बोध जाहला ज्ञानाचा, दुजी भावना सरली बोध जाहला ज्ञानाचा. भाव समतेचा थोर, भाव समतेचा थोर असा वाटेत पेरला, भाव समतेचा थोर असा वाटेत पेरला, असा वाटेत पेरला. ओ dindi चालली, हो dindi चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला. dindi चालली, हो dindi चालली चालली dindi चालली.